आता बोलूया चांदण्यातल्या डोहाळ जेवणाविषयी. हं, खूप वेळा आई, काकू, मावशी कुणीतरी हे चांदण्यातलं कौतुक करू बघते. हं, चांदणं, पिठूर चांदणं मानवाला मिळालेली अमूल्य अशी देणगीच आहे ती. शुभ्र पांढरी वस्त्र लेवून चांदण्यात बसवून डोहाळकरणीला पांढरे पदार्थ खायला देऊन तिचे कोड कौतुक करण्यात येते. हं, तिला चंदेरी दागिने घातले जातात. क्वचित तर तिला चंद्रावर आरूढ व्हायला सांगितलं जातं. किती सुंदर दिसते म्हणून सांगू ती डोहाळकरीण, साक्षात चंद्राच्या दरबारात बसलेल्या चंदाराणीसारखीच. ही फक्त शीतल चांदण्याची बरसात असते का? ही तर असते चांदण्यासम असणाऱ्या शीतल अशा प्रेमाची, मायेची, वात्सल्याची बरसात. तुझ्या पोटच्या अंकुरावर असणाऱ्या शीतल ममतेचीच बरसात असते ती. स्वच्छ चांदण्यात बसली आहेस असं समज. मस्त वाऱ्याच्या झुळकी अंगावर घेत आहेत असंही मनात आण आणि आस्वाद घे ह्या चांदण्यातल्या डोहाळ्यांचा.
आज चांदण्याचे डोहाळे मजसती, चांदवाहा आज बरसती. मन माझे मोहून जाई, मम तनु शहारून येई. मन माझे मोहून जाई, मम तनु शहारून येई. बाळराजाच्या पाऊल खुणा उमटती, चांदवाहा आज बरसती. तव स्वप्नी हे मन गमती, मन माझे चातक होती. तव स्वप्नी हे मन गमती, मन माझे चातक होती. तव चाहुलीने मन माझे बावरती, चांदवाहा आज बरसती. पक्वाने ताटही सजती, जीवन हे फुलची होती. पक्वाने ताटही सजती, जीवन हे फुलची होती.
मोगऱ्याच्या ह्या माळा सवे मन डुलती, चांदवा हा आज बरसती. तव रूप हे गोजिरवाणे, स्मित असती चिमण गाणे. तव रूप हे गोजिरवाणे, स्मित असती चिमण गाणे. तव स्पर्शाला मन माझे आतुरती, चांदवा हा आज बरसती. आज चांदण्याचे डोहाळे मज असती, चांदवा हा आज बरसती. चांदवा हा आज बरसती, चांदवा हा आज बरसती.